दिनांक 21/८/२५ रोजी शिरपूर शहर येथे वंदनाबाई रामदास सोनगिरे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की दिनांक 21/८/२५ रोजी त्या आपल्या नातीसोबत 11:30 वाजता सुमारास ST बसने शिरपूर बस स्टँडवरून चोपडा येथे जाण्यासाठी निघाले होते. त्यावेळेला कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी 25 ग्रॅम वजनाची, किंमत अंदाजे 70,000 रुपयाची कापून चोरून नेलेली होती. त्याबद्दल पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान शोध पथकाचे राजेंद्र रोकडे पोलीस हवालदार व त्यांच्या टीमने पाळत ठेवून शिरपूर बस स्टँड येथे इसम नामे शुभम दशरथ सूर्यवंशी, वय 27, राहणार अंबरनाथ, जिल्हा ठाणे या संशयावरून अटक केली आणि त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडून सदर महिलेची चोरी गेलेली बांगडी 25,000 रुपये किमतीची, 25,000 ग्रॅमची, किंमत अंदाजे 70,000 रुपयाची रिकव्हर करण्यात आलेली आहे. सदर इसम हा सराईत चोर असून त्याच्या विरुद्ध आळेफाटा, चंदननगर, मुंढवा जिल्हा पुणे, भोसरी जिल्हा पुणे तसेच सोलापूर रेल्वे आणि कल्याण रेल्वेमध्ये जबरी चोरीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा झालेली आहे. असा सराईत इसम डीबी पथकाने मोठ्या शिताफीने अटक करून त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे.